आत्मीय शिक्षक बंधू आणि भगिनींनो नमस्कार. मी माझ्या शैक्षणिक यूट्यूब चॅनलमध्ये आपल्या सर्वांचं सहर्ष स्वागत करतो. आजचं आपलं पत्र हे प्राथमिक आणि माध्यमिक शाळेतील शिक्षकांसाठी अत्यंत महत्त्वाचं असं आहे. खाजगी अनुदानित शाळांसह जिल्हा परिषदेच्या शाळा, मनपा, नपा आणि नप या शाळांच्या संदर्भात एक महत्त्वाची माहिती ही भरावयाची असून त्याची अंतिम तारीख ही पाच मे दोन हजार पंचवीस अशी आहे. या अनुषंगाने शिक्षक आणि मुख्याध्यापकांसाठी नेमक्या कोणत्या सूचना दिलेल्या आहेत ते आज आपण या पत्राच्या माध्यमातून थोडक्यात जाणून घेणार आहोत. हे पत्र जर आपल्याला व्यवस्थितपणे वाचावयाचं असेल तर व्हिडिओ थांबून आपण ते व्यवस्थितपणे वाचू शकता. आता आपण जाणून घेऊया राज्य शैक्षणिक संशोधन व प्रशिक्षण परिषद महाराष्ट्र पुणे यांचं चोवीस एप्रिल दोन हजार पंचवीसचं हे शिक्षक आणि मुख्याध्यापकांसाठी महत्त्वाचं असणारं पत्र. हे पत्र माननीय शिक्षणाधिकारी प्राथमिक माध्यमिक बृहन्मुंबई मनपा यांच्यासह शिक्षण निरीक्षक आणि प्रशासन अधिकारी यांना पाठवण्यात आलेलं आहे. अशाच प्रकारचे विविध शैक्षणिक पत्र, शासन निर्णय जाणून घेण्यासाठी माझ्या या चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि शेअर करा अशी नम्र विनंती मी आपल्याला या माध्यमातून करतो आहे. या पत्राचा विषय आहे संकलित मूल्यमापन चाचणी दोन pat तीन महाराष्ट्र या चॅटबॉटवर गुण नोंदविण्याबाबत आणि या अनुषंगाने तीन महत्त्वाचे संदर्भही आपल्याला या ठिकाणी दिसत आहे. थोडक्यात आपण हे पत्र जाणून घेऊया. उपरोक्त विषयान्वये स्टार्स प्रकल्पातील S I G two improved learning assessment सिस्टीमनुसार सन दोन हजार चोवीस दोन हजार पंचवीस या शैक्षणिक वर्षात इयत्ता तिसरी ते नववीच्या विद्यार्थ्यांसाठी नियतकालिक मूल्यांकन चाचणी पॅट अंतर्गत संकलित मूल्यमापन दोन पॅट तीनचं आयोजन दिनांक आठ एप्रिल ते पंचवीस एप्रिल दोन हजार पंचवीस या कालावधीत शासकीय व स्थानिक स्वराज्य संस्था तसेच खाजगी अनुदानित शाळांमध्ये करण्यात आलेले होते. प्रथम भाषा सर्व माध्यम, गणित सर्व माध्यम आणि तृतीय भाषा इंग्रजी या विषयांचे संकलित मूल्यमापन चाचणी दोन पॅट तीन ही घेण्यात आलेली आहे. सदर संकलित मूल्यमापन चाचणी दोन पॅट तीन शिक्षकांनी तपासण्याबाबत सूचित करण्यात आलेले होते. तसेच सदर मूल्यमापनाचे गुण विद्या समीक्षा केंद्र यांच्यामार्फत उपलब्ध करून देण्यात येणाऱ्या पोर्टलवर भरायचे असून याबाबतच्या सविस्तर सूचना यापूर्वी यूट्यूबद्वारे देण्यात आलेल्या आहे. त्यानंतर आपल्याला या ठिकाणी दिसत आहे ते विविध प्रकारच्या लिंक्स. पहिली जी लिंक आहे ती संकलित मूल्यमापन चाचणी दोन पॅट तीन चॅटबॉट मार्गदर्शिका लिंक आहे आणि त्यानंतरची दुसरी जी लिंक आहे ती संकलित मूल्यमापन चाचणी दोन पॅट तीन गुणांची नोंद करण्यासाठी असणारी ही लिंक आहे.
आणि यानंतरचा हा शेवटचा अत्यंत महत्त्वाचा परिच्छेद. संकलित मूल्यमापन दोन चाचणीच्या सर्व विषयांच्या उत्तरपत्रिका तपासणे व निकाल जाहीर करणे या सर्व शैक्षणिक बाबी दिनांक एक मे दोन हजार पंचवीस पर्यंत पूर्ण झालेल्या असणार आहेत. सदर संकलित मूल्यमापन चाचणी दोन pat तीनचे गुणनोंद करण्याची सुविधा ही चॅटबॉटवर दिनांक चोवीस एप्रिल दोन हजार पंचवीस पासून उपलब्ध करून देण्यात येत आहे. तसेच सदरच्या गुणनोंदणीकरिता दिनांक पाच मे दोन हजार पंचवीस यापर्यंतचा कालावधी देण्यात येत असून याच मुदतीत शंभर टक्के शाळांनी गुणनोंद करणे अनिवार्य आहे. तरी आपल्या अधीनस्थ शाळा, मुख्याध्यापक, शिक्षक यांना याबाबतची आवश्यक कार्यवाही करण्याबाबत आपल्या स्तरावरून सूचित करण्यात यावे. याकरिता मुदतवाढ देण्यात येणार नाही. तरी आपल्या कार्यक्षेत्रातील शंभर टक्के शाळांची गुणनोंदणी होईल याची दक्षता घ्यावी, असं माननीय संचालक, राज्य शैक्षणिक संशोधन प्रशिक्षण परिषद, महाराष्ट्र, पुणे यांनी या पत्राच्या माध्यमातून कळविलेलं आहे. शिक्षक आणि मुख्याध्यापकांसाठी संकलित मूल्यमापन दोन चाचणीच्या विविध प्रकारच्या गुणांची नोंद करण्याची अंतिम तारीख ही पाच मे दोन हजार पंचवीस असणार आहे. त्या अनुषंगाने हे महत्त्वाचं पत्र आपण या ठिकाणी जाणून घेतल्याबद्दल आपल्या सर्वांचेच मनापासून धन्यवाद.